अखेर जे व्हायचं ते झालं. उद्धव ठाकरेंनी ज्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपला सोडलं, आता त्याचीच पुनरावृत्ती मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातूनच सध्या भाजप शिंदेगटावरती कुरघोडी करते आणि या मुख्य नेत्यांना त्यांनी फोडून ठाण्यातच राजकारणात सर्वात मोठा एक खळबळ उडून दिली आहे. मित्रांनो, शिंदेंच्या ठाण्यात त्यांचे नेते फोडून भाजप नेमकं करू पाहत काय आहे आणि कोणते नेते सध्या भाजपच्या गळा लागलेत? ठाण्यातच शिंदे सेना संपवण्याचं षडयंत्र. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची बाबतीत. दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात भाजपने जवळजवळ एकोणपन्नास बंडखोर उभे केले आणि त्यांना त्या निवडणुकीत पाडण्याचं काम केलं. यामुळे सध्या उद्धव ठाकरे संतापले आणि त्यांनी दोन हजार एकोणीसला भाजप विरोधातली युती तोडली. मित्रांनो, आता त्याच प्रकारचं राजकारण शिंदेंच्या विरोधात भाजपा करू पाहत आहे. ठाण्यात शिवसेना शिंदेगटाला धक्का, मेघनाथ घरत यांच्यासह भाजपात सर्वात मोठा प्रवेश. बाळकुम ठाणे घोडबंदर भागातील शिवसेना शिंदेगटाचे प्रमुख आणि माजी नव नगरसेवक देवराम भोईर आणि संजय भोईर यांचे सर्वात जवळचे मानले जाणारे मेघनाथ घरत यांनी आपल्या जवळजवळ तीन हजार कार्यकर्त्यांसह आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यासह भाजपचे मान्यवर नेते उपस्थित होते. मेघनाथ भोईर यांनी बाळकुम कोलशेत परिसरात शिवसेनेचं संघटन अतिशय प्रचंड प्रमाणात उभं केलं आहे. याचा फायदा सध्या भाजपला येणाऱ्या विधानसभेला होणार आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये स्थानिक राजकारणाला कंटाळून आणि स्वार्थी लोकप्रतिनिधींच्या विचारधारा कंटाळून आम्ही आता भाजपसोबत राहणार असंही त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे रोखठोक त्यांनी शिंदेवरती प्रहार केला आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया त्या कळवा. धन्यवाद.